तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आता फक्त ओळख क्रमांक सांगा, अर्जाला लगेच मंजुरी. ॲग्रीस्टॅक ही शेतकऱ्यांची ओळख, 7/12 8ची गरज नाही. पुढील महिन्यापासून संपूर्ण देशात मतदार याद्यांचे सखोल पुनर्निरीक्षण. निवडणूक आयोगाची सज्जता. बहुतांश राज्यात आटोपले याद्यांचे पुनर्निरीक्षण, याद्या वेबसाईटवर. ठोस कारणाशिवाय पत्नी वेगळी राहत असेल तर तिला पोटगीचा अधिकार नाही, अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्वाळा. शेतकरी उद्योगांना सोने चांदी तारण घेऊन कर्ज द्या, RBIकडून बँकांना सूचना, कर्ज मिळणे सुलभ होणार. निधीच्या विलंबाचे खापर लाडक्या बहिणींवर, अर्थखाते वाहणाऱ्या राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्याच विधानांमुळे चर्चांना उधाण. गडचिरोली जिल्ह्यात धान उत्पादकांचा जीव जंगली हत्तींमुळे धोक्यात, हत्तींचा गोतावळा वाढला, 4 वर्षांपासून सातत्याने शेती पिकांचे नुकसान. कर्ज काढूनही पंप नाही, शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. मागेल त्याला सौरपंप योजनेतील दिरंगाईबाबत शेतकऱ्यांमध्ये संताप. गडचिरोली जिल्ह्यात आतापर्यंत 120.3% पाऊस, 469.7 मिलीमीटर पावसाची नोंद, 9 तालुक्यांमध्ये ओलांडली सरासरी. अंबड घनसावंगीमधील हजारो शेतकऱ्यांचा पाण्यासाठी टाहो, खरीप पिके धोक्यात, जायकवाडीतून गोदावरीऐवजी डाव्या कालव्याला पाणी सोडण्याची मागणी. गोंदिया जिल्ह्यात सेतू झाले पिळवणुकीचे केंद्र, संचालकांचे दुर्लक्ष, त्रस्त नागरिकांच्या तक्रारी, अनेक सेवा केंद्र बंद, कर्मचाऱ्यांकडून चालवले जाते केंद्र. घरकुल मंजुरीसाठी मागतात पैसे, अन्यथा फाईल त्रुटीत. पंतप्रधान आवास योजना आणि रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजुरी व बिलासाठी दहीकळंबा गावातील लाभार्थ्यांकडून पंचायत समिती कंधारच्या घरकुल विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून प्रत्येकी 5,000 रुपये 3 टप्प्यात म्हणजेच एकूण 15,000 रुपये मागितले जात आहेत. पैसे दिल्यासच मंजुरी, अन्यथा फाईल त्रुटी दाखवून थांबवली जाते, असा आरोप ग्रामपंचायतीकडून करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यात बनावट तणनाशकातील टोळीचा पर्दाफाश, 6 जण ताब्यात, 12,59,370 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. शेतकऱ्यांचा पुन्हा कापसावर डाव, पण यंदा पाऊस दमदार हवा राव. सेलू तालुक्यात सर्वाधिक कापूस लागवड, पावसाची प्रतीक्षा, कालव्याद्वारे पाण्याची मागणी. बुलढाणा जिल्ह्यात पावसाची तूट कायम, 220 मिलीमीटर पावसाची नोंद. उशिराने आलेल्या पावसाचा फटका, मेहकर तालुक्यात सर्वाधिक पाऊस. खामगावातील भूमी अभिलेखात गैरव्यवहार, ना हरकतीशिवाय नोंदी, मुख्याधिकाऱ्यांच्या पत्राला केराची टोपली, नगर परिषदेच्या मालकीच्या जागांवर खरेदी विक्रीचे व्यवहार. अमरावती जिल्ह्यात सरासरीच्या 109% पाऊस, जिल्ह्यामध्ये 116.3 मिलीमीटर पावसाची नोंद. धारणी, दर्यापुराला अद्यापही पावसाची प्रतीक्षा.
डाळिंबाच्या दाण्यांना मोत्याचा भाव, दरवाढीची कारणं काय? इतर ठिकाणी डाळिंब क्षेत्र कमी असल्याने मराठवाड्यातील डाळिंबांना भाव. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 1,87,000 शेतकऱ्यांकडे 5 गुंठे शेती. संभाजीनगर जिल्ह्यातील 5 गुंठेपेक्षा कमी शेतीची होणार शासनाकडून तपासणी. तळोदा तालुक्यात 2,500 वनपट्टेधारक शेतकरी लाभापासून वंचित राहण्याची भीती. आमदार राजेश पाडवी यांची विधानसभेत केली वनपट्टिकेधारकांसाठी उपाययोजना करण्याची मागणी. दरात सुधारणा नसल्याने धास्ती वाढली. 3 महिन्यांनंतरही कांद्याला अपेक्षित भाव न मिळाल्याने आर्थिक कोंडी. साठवलेल्या कांद्यामध्ये होत आहे मोठी घट. जातीचे बंधने तोडून एकत्र या, बच्चू कडू यांचे शेतकऱ्यांना आवाहन. सर्व शेतकऱ्यांनी बंधने तोडून केवळ शेतकरी म्हणून एकत्र आले पाहिजे. शेतकरी जागा झाला तर सरकारला जागे करण्यास वेळ लागणार नाही, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री तथा प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांनी केले. नेवासे परिसरातील आवास लाभार्थ्यांना दिलासा, 1.5 कोटी रुपयांचे प्रलंबित अनुदान होणार खात्यावर वर्ग, आमदार लंघे यांची माहिती. शासनाच्या धोरणामुळे राईस मिल उद्योग संकटात. गोंदिया जिल्ह्याची अर्थव्यवस्था अडचणीत, हजारो मजुरांचा रोजगार हिरावला. गाई म्हशींचे पालनही सरकारला मान्य, पशुपालकही शेतकरी म्हणून मिरवणार. योग्य प्रशिक्षण, आर्थिक मदत आणि बाजारपेठ मिळाल्यास हा व्यवसाय फायदेशीर ठरणार. ठेवला तर सडतोय, विकला की रडवतोय, कांद्याचा का झाला वांदा? बांगलादेशच्या आयातबंदीमुळे कांदा उत्पादक संकटात, दरवाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पावसाची दडी खरीप ऑक्सिजनवर, सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी चिंतेत, काही ठिकाणी दुबार पेरणीचे संकट. पुरंदर तालुक्यातील सर्व धरणे फुल, गोरवडी धरणही झाले ओव्हरफ्लो. पिण्यासह शेतीच्या पाण्याची चिंता मिटली. धरण साखळीत 72% पाणीसाठा. खांद्यावर नांगर घेऊन मुंबईला निघालेल्या शेतकऱ्याची तब्येत बिघडली. 11व्या दिवशी गाठले ठाणे, शुगर वाढल्याने दवाखान्यात दाखल. सोलापूर जिल्ह्यातील 902 लाभार्थ्यांना मिळणार शेततळे, तंत्र अधिकारी सुदर्शन मामिडवार यांची माहिती. नांदेड जिल्ह्यातील 80% क्षेत्र अद्याप सिंचनाविना. शंकररावजी नंतर भरीव काम नाही, उपसा सिंचन योजनांची गरज. चिखलदऱ्यात 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा. विदर्भाच्या नंदनवनात लाखाच्या जवळपास पर्यटक, नियोजन कोलमडले. हजारो पर्यटकांची पुरती दमछाक, वीकेंडला तोबा गर्दी, यंत्रणेची धावाधाव. 250 रुपयाचा बेसन पोळी तर 50 रुपयांना समोसा. राळेगाव तालुक्यातील 7 मंडळांमध्ये अतिवृष्टीत 772 शेतकऱ्यांना फटका बसला. राळेगाव तालुक्यात कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज 12 बाधित गावांमधील 605 आणि इतर मिळून 772 शेतकऱ्यांना फटका. बाळद परिसरात पावसाअभावी बागायती पिके धोक्यात. अद्याप दमदार पाऊस न झाल्याने पिकांवरील खर्च वाया जाण्याची भीती, शेतकरी चिंतेत.
वाशिम जिल्ह्यात 23% बियाणे विक्रेत्यांकडून साथी पोर्टलचा वापरच नाही. बियाणे विक्रीत पारदर्शकतेचा अभाव, कृषी आयुक्तालयाकडून दखल. कापूस साठा गेल्या वर्षीच्या तुलनेत 84% अधिक. अंतिम साठा सुमारे 55.59 लाख गाठी राहण्याचा अंदाज. लाडकी बहीण योजना नोंदणी झाली बंद. नाशिक जिल्ह्यात 400 महिलांचे अनुदानही बंद. राजकीय आरोपांमुळे योजनेच्या भविष्याबाबत उलटसुलट चर्चा, बोगस लाभार्थ्यांचाही फटका. कर्ज काढून बियाणं पेरलं, बनावट निघालं. गोंदिया जिल्ह्यात 35 कृषी सेवा केंद्रांवर कारवाई. अनियमितता आढळल्यास ठपका. जिल्ह्यामध्ये 9 भरारी पथकांचे गठन. सातबारा कोरा पदयात्रेचा आज अंबोडा येथे समारोप. आमदार भास्कर जाधव आणि रोहित पाटलांची उपस्थिती. 7 दिवसात 125 किलोमीटरचा पायदळ प्रवास. आमगावातील युरियाची मध्य प्रदेशमध्ये चोरटी वाहतूक. 2 कृषी केंद्रांवर कारवाई. 45 पोती खताची वाहने जप्त. नवा खाते उतारा जोडण्यासाठी शेतकऱ्यांची वणवण. जोडणीचे अधिकार कृषी अधिकाऱ्यांऐवजी तहसीलदाराला. केंद्र व राज्याच्या कोणत्याही कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID बंधनकारक करण्यात आलेला आहे. फार्मर IDची संकल्पना चांगली असली तरी त्यातून शेतकऱ्यांना नव्या अडचणींना सामोरे जावं लागत असल्याचं चित्र समोर येत आहे. फार्मर IDला नवा खाते उतारा जोडण्यासाठी शेतकऱ्यांची वणवण चालू आहे, तर दुसऱ्या बाजूला जोडणीचे अधिकार कृषी अधिकाऱ्याऐवजी तहसीलदाराला असल्याचे सांगितले जात आहे. पीक विम्याबाबत कृषी मंत्र्यांचा दावा फोल. पीक विम्याचे ट्रिगर बदलल्यामुळे काही फरक पडणार नाही. पीक नुकसान झाल्यानंतर उत्पादन कमी होतेच. हे पीक कापणी प्रयोगाच्या आधारे पुढे येईल आणि भरपाई मिळेल, असा दावा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधिमंडळात केलाय. पीक विमा योजनेत बदल केल्याने यंदा शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. चंद्रपूर जिल्ह्यात 2500 शेतकऱ्यांनीच भरला अर्ज. पीक कापणी प्रयोग आकडेवारीवरच भरपाई. वाशिम जिल्ह्यात 21,000 शेतकऱ्यांची चिंता वाढली. PM किसानचे अनुदान संकटात. 1,84,000 शेतकऱ्यांना फार्मर ID. Farmer ID नोंदणीत रिसोड तालुका आघाडीवर. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय मते मागायला त्यांच्या दारापुढे येणार नाही, अब्दुल सत्तार यांची ग्वाही. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय यापुढे मते मागायला शेतकऱ्यांच्या दारापुढे येणार नाही, असं वक्तव्य आमदार अब्दुल सत्तार यांनी रविवारी बनोटी येथे आयोजित कार्यक्रमामध्ये केले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.